नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिवच्या विमानतळावर आलेलो आहोत. या विमानतळाचं आता विस्तारीकरण होणार आहे. 30 डिसेंबर 2025ला राज्य मंत्रिमंडळानं एक निर्णय घेतला आहे आणि त्या निर्णयामध्ये या एरोप्लेन विमानतळाचं विस्तारीकरण होणार आहे. त्या विस्तारीकरणामध्ये नेमकं काय काय होणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आणि खरं म्हणलं तर हे राणा जगजितसिंह पाटील यांच्या पाठपुराव्यामुळं धाराशिवच्या एरोप्लेन या तळ्याचं विस्तारीकरण होत आहे अशी माहिती मिळते. आता हे विमानतळं वर्ग झाले आणि नेमकं कुणाकडं वर्ग झाले, काय विस्तारीकरण होणार आहे, काय माहिती आहे ते आपण विचारूया. आपल्यासोबत आहेत सचिन लोंढे. हे एक चांगला कार्यकर्ता आहे, सामाजिक लेवलचं काम करतो. सध्या तो भाजपामध्ये काम करत आहे आणि राणा जगजितसिंह पाटील यांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये ह्या व्यक्तीला आशीर्वाद लाभला. तो म्हणाला, दादांच्या कामाची माहिती मी देणार आहे आणि जे जे कामं चांगले केले जनहितासाठी त्याची पूर्ण जिल्ह्याची माहिती मी देण्यास तयार आहे. कारण मी म्हणत होतो की भाजपाचा कार्यकर्ता खडतर प्रवास यूट्यूब चॅनलला राणा जगजितसिंह पाटलांचे कामं का सांगत नाहीत, कशामुळं सांगत नाहीत, काय कारण आहेत? अरे जे केले ते सांगायला या. नुसती राणा दादाकडे जाऊन गुतेदारी करून स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी दादासोबत राहू नका. दादांचं जे काम आहे केलं ते केलं आहे, जे नाही केलं ते नाही केलं आहे. आणि खडतर प्रवास खरं केलं तर खरंच सांगणार, खोटं असलं तर सांगणार नाही. ते खोटं ती खोटं आणि खरं ती खरं. आपल्यासोबत आहे सचिन लोंढे. लोंढेजी, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे आणि 2026च्या नवीन वर्षाच्या आपणास खूप खूप शुभेच्छा. नेमकं विमानतळाचं विस्तारीकरण होणार आहे असं कळतं आहे, काय काय होणार आहे ते?
आदरणीय लोकनेते राणादादा, धाराशिव जिल्ह्याचे भाग्यविधाते, जे नेहमी एक विकासाचं व्हिजन घेऊन राजकारण करतात, त्या आदरणीय राणादादांनी त्यांच्या चिरंजीवाचं लग्न असताना आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि विकासाचा दृष्टिकोन असणारे मुख्यमंत्री असं ज्यांच्याकडं पाहिलं जातं, असे देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आल्यानंतर दादांनी हा विमानतळाचा विषय देवेंद्र फडणवीस साहेबाकडे मांडला.
म्हणजे एकंदरीत असं लक्षात येतं आहे की दादाचा कौटुंबिक कार्यक्रम असतानासुद्धा संपूर्ण जिल्हा हे माझं कुटुंब मानून, जिल्ह्याचा विकास हे माझ्या कुटुंबाचा विकास मानून चालणारे नेते आदरणीय लोकनेते राणादादा यांनी देवेंद्र भाऊकडे ही मागणी केली आणि तात्काळ 30 डिसेंबर 2025 रोजी एक GR आला की हे विमानतळ धाराशिवचं महाराष्ट्र राज्य औद्योगिक महामंडळाकडे होतं, ते हस्तांतरित करून महाराष्ट्र राज्य विमानतळ विकास महामंडळाकडे ते वर्ग करण्यात आलं.
बर.
आता ते वर्ग केल्यामुळं काय होणार आहे, तर एकूण आपल्या महाराष्ट्रामध्ये 4 विमानतळ, 4 जिल्ह्याची विमानतळं वर्ग करण्यात आलीत, हस्तांतरित करण्यात आले.
बर बर.
त्याच्यामध्ये आपला धाराशिव एक जिल्हा आहे.
कुणाकडे हस्तांतरित झाले आता ही?
महाराष्ट्र राज्य विमानतळ विकास महामंडळाकडे ते हस्तांतरित झाले.
आता ही आत्ता सध्या कुणाकडे होते?
हे महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाकडं हे आपलं धाराशिव जिल्ह्यातलं विमानतळ होतं.
बर. बर बर.
आता हे काय होणार आहे की केंद्र सरकारची जी उडान योजना आहे त्या योजनेवरती जसं केंद्र सरकार काम करतं आहे आणि त्यातून विमानसेवा देतं आहे, अगदी त्याच धर्तीवरती महाराष्ट्र राज्य देखील आपल्या ह्या 4 विमानतळाच्या सगळ्या सोयीसुविधा देणार आहे.
हां. आता इथं काय काय होणार आहे नेमकं?
आता ह्याच्यामध्ये जी विमानसेवा आपल्याला केंद्र सरकारची मिळते आपल्या देशामध्ये, तीच विमानसेवा आपल्या जिल्ह्यामध्ये आता आपल्याला मिळणार आहे.
बर.
याच्यामध्ये धावपट्टीचं रुंदीकरण होणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणाहून आपण संपूर्ण देशामध्ये किंवा परदेशामध्ये सुद्धा आपण जाऊ शकणार आहेत.
म्हणजे इथं ऑइल चेंज होणार आहे, डिझेल पेट्रोल वगैरे जे काय लागणार आहे ते त्याचे काय पार्ट वगैरे असं काहीतरी.
हो हो हो. Yes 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 yes. As a aspirational district म्हणून आपल्यातील जिल्ह्यातील लोकांना, तरुणांना रोजगारसुद्धा या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मिळणार आहे.
किती पोरं काम करतील, तरुण किती काम करतील तरी?
नाही, ते आपल्याला आता पाहावं लागणार आहे की त्या माध्यमातून किती लोकांना, पण भरपूर लोकांना रोजगार मिळणार आहे.
हां.
आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांनासुद्धा आपला माल परदेशामध्ये पाठवण्यामध्ये सुद्धा, चांगला माल एक्सपोर्ट करण्यामध्ये सुद्धा याचा मोठ्या प्रमाणामध्ये पण 100% आपल्याला त्याचा सुद्धा फायदा होणार आहे.
एरोप्लेन घेऊन जाणार का माल येणार आहे? म्हणजे रेग्युलर उड्डाण होऊ शकतंय?
हो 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 हो, नक्कीच होईल.
होऊ शकतंय.
आज बारामती आणि आपण जर एक लेवलला आलो असू, कारण बारामतीचा सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे. लातूर आहे, बारामती आहे, यवतमाळ आहे आणि धाराशिव आहे.
किती मंजुरी काय सांगता येईल का? आकडा वगैरे आहे का?
नाही, तसं तर काही सांगता येणार नाही, परंतु GR आपण पाहू शकता 30 डिसेंबर 2025चा. त्याच्यामध्ये तुम्हाला नाही, आता तर शासन आता शासन स्तरावर किंवा त्या महामंडळाच्या स्तरावरती, विमानतळ विकास महामंडळाच्या स्तरावरती मोजणी वगैरे चालू आहे.
कधीपर्यंत चालू होईल काम साधारणपणे?
त्याच्यानंतर लवकरच ह्याची पण प्रक्रिया पूर्ण होईल.
बरं, आता एक प्रश्न जरा विरोधकाचा आहे.
येस.
राणादादांना नारळ फोड्या आमदार असं विरोधक म्हणतात सारखं सारखं, कारण त्यांनी विविध ठिकाणी नुसतं नारळ फोडायचंच काम केलं, पण काम काय विकासाच्या गतीकडे गेलं नाही आणि कामं पूर्ण झाली नाहीत असं म्हणतात.
येस.
तर ही कशी खोडून काढणार तुम्ही काम?
नाही, आता आपण तुळजापूरचं बघितलं, दादा तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार झाल्यानंतर आपण बघितलं की तुळजापूरमध्ये परवाच ह्याचं लोकार्पण झालं कोर्टाचं, तर त्या ठिकाणी न्यायालयाचं लोकार्पण झालं. त्यावेळी लोकांनी फक्त विरोधकांचं फक्त एक टीकेची जोड असते की दादा फक्त 3D design दाखवतात आणि लोकांना खुश करतात, पण त्या 3D डिझाईनचं सत्यात ज्यावेळी रूपांतरित झालं त्यावेळी लोकंसुद्धा म्हणायला लागले की राणादादासारखा आमदार आमच्या मतदारसंघाला पाहिजे. पण दादा केवळ त्यांच्या मतदारसंघापुरता विचार करत नाहीत, तर संपूर्ण जिल्हा हाच माझा मतदारसंघ म्हणून काम करणाऱ्यापैकी नेते आहेत. आणि जे विरोधक जे म्हणतात ना केवळ नारळ फोड्या, मध्यंतरी 2-2.5 वर्षासाठी विरोधात सत्ता गेली, दादा विरोधात होते आणि त्यामुळे काही कामं पेंडिंग राहिली, परंतु आज आपण जर पाहतो ते कामाचा झपाटा लावला एकंदरीत राणादादांनी.
तर मग ही 140 कोटी रुपये शहरामध्ये आलेले आहेत विकासाची निधी.
हो.
तो विलक्षणच्या अगोदर रद्द झाला आणि विलक्षण झाल्यानंतर लगेच त्याची काय म्हणजे त्याला रुखवलेला जे मुद्दा होता तो उठवला.
नाही, त्याच्यामध्ये काही विरोधकांचं षडयंत्र असेल किंवा काही सत्ताधाऱ्यांचं असेल, त्यातले काही जे काय बारकावे असतील त्यातले, त्याच्यात आपल्याला जाण्यापेक्षा ज्यावेळी भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं त्यावेळी तात्काळ कामाला सुरुवात झाली आणि लोकांच्या अडीअडचणीसुद्धा दूर व्हायला चालू झाल्यात. मातंग समाजाची आपण पाहिली तर गेल्या 30-40 वर्षापासून आपण साक्षीदार आहात त्या चौकाचे की अनेक वर्षापासूनचा आपला मातंग समाजाचा लढा आहे, संघर्ष आहे. राणादादांनी एक हाती सत्ता नगरपालिकेत आल्या आल्या पहिल्याच मिटिंगमध्ये राणादादांनी मंत्रिमंडळामधून निर्णय मंजूर करून घेतला की शासकीय दूध डेअरीची विनाशुल्क जागा आपल्याला ती मिळवून दिलेली आहे.
ती पत्र अजून अद्याप मिळालेलं नाही आम्हाला.
आता केवळ 100% मिळणार ते पत्र आम्ही जसं आता तुम्हाला GR दाखवू ह्याचा विमानतळाचा विस्तारीकरणाचा, तसाच GR सुद्धा आम्ही तुम्हाला त्या जागेचा देखील दाखवू.
बरं, आता दादांनी एक निर्णय घेतला की तुम्ही पदभार स्वीकारला नगरपालिकेचा, त्याच दिवशी त्यांनी एक संकल्पना केली की 100 दिवसामध्ये बरेचशा कामं आम्ही करणार आणि त्याचा आढावा जनतेच्या पुढे मी ठेवणार आहे. काय कामाला सुरुवात झाली?
100% आपण पाहताय आता शहरामध्ये जर गेला तर आमचा एकही नगरसेवक बसून नाही. नाले सफाईचे कामं चालू आहेत, लोकांच्या अडीअडचणी जाणून घ्यायला चालू आहेत, स्वतः नगरसेवक त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि राणादादा नगरसेवकाकडनं आढावा घेणार आहेत की बाबा तुम्ही जनतेमध्ये जाऊन काय काम करतायत, तुम्ही नगरसेवक म्हणून जनतेने निवडून दिले.
पाठीमागे आहोत.
100% आम्ही
घाबरायचं नाही, आम्ही तुम्हाला घाबरत नाही आणि तुमच्या पाठीमागे मी Khadtar Prawas आहे. दादानी जे जे कामं केलेले आहेत तेही दाखवणार. दादानी हे 100 दिवसामध्ये जे काय कामाचा संकल्प केलेला आहे ते काय केले नाहीत म्हणून मी सारखं विचारणार आहे, दादाला टोचण्या करणार.
आपण पत्रकार म्हणून दादांच्या नगरपालिकेतील इलेक्शनचा एक बारकाने आढावा घ्यावा किंवा काही त्यांचे भाषण काढावे, तर त्याची भाषणं आपण काढावीत की राणादादा एकमेव असे नेते आहेत की ज्यांचं भाषण हे फक्त विकासाच्या मुद्द्यावरती होतं आणि तेच तुम्ही विरोधकांची भाषणं देखील काढावीत, त्याच्यामध्ये केवळ पाटील परिवार एकमेव टार्गेट ठेवून एकमेव टार्गेट ठेवून तुम्ही जर टीका करत असाल तर आम्ही लोकांनी दाखवून दिलंय की जो विकासावर बोलेल जनता त्याच्या पाठीशी उभी असेल.
मुलाखत घेणार, तुम्हाला का अधिकार नाही? बिलकुल अधिकार आहे तुम्हाला. हां, मान्य आहे की मला दादा आमच्या पत्रकार परिषदेत म्हणले की माझा वेळ वाया घालवू नका आणि तुमचा सुद्धा.
100%. आणि आपण पाहिलं, मी एवढंच बोलणार नाही तर धाराशिव जिल्हा जो आपला ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट आहे, आकांक्षित जिल्हा आहे, त्या जिल्ह्यामध्ये आता विमानसेवा सुरू होते, रेल्वेचं जाळं पसरतं आहे. धाराशिव, तुळजापूर, सोलापूर रेल्वे मार्ग चालू होतो आहे. त्या रेल्वे मार्गामुळे एकंदरीत आपला हा रेल्वेचा जंक्शन रेल्वे स्टेशन होणार आहे. त्यामुळं आपण संपूर्ण देशामध्ये धाराशिववरनं रेल्वेनं सुद्धा प्रवास करू शकणार आहेत, विमानाने सुद्धा प्रवास करू शकणार आहेत. आणि मेडिकल म्हणजे ज्या आपल्या माणसाला मूलभूत गरजा असतात आणि जे स्टँडर्ड लाईफ ज्याला म्हणतो, ती जी जगायची असते ती आज धाराशिवची लोकंसुद्धा जगणार आहेत. आणि ते जगण्याचं रिझन असणार आहे आदरणीय लोकनेते राणादादा. आणि आमच्यासारखा राणादादाचा एखादा सच्चा कार्यकर्ता तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायला तयार आहे. आपण कधीही आम्हाला प्रश्न विचारावं, कारण राणादादाचं नाणं खणखणीत असल्यामुळं दादाचा कार्यकर्तासुद्धा खणखणीत आहे.
तर हे आहेत सचिनजी लोंढे. फार विश्वासानं आणि पोटतिडकीने या कार्यकर्त्यांनी दादांचं काम मांडलेलं आहे. कारण ते मांडणार, कारण त्यांना जीवदान राणा जगजीतसिंह पाटील यांच्या आशीर्वादाने मिळाले. किडनी फेल झालेला माणूस दादांनी दुरुस्त करून आज बोलाय तयार केला आहे. हे वास्तव चित्र आहे. आणि असंच वास्तव चित्र आता उद्या विमानतळाचं हे विस्तारीकरण होणार आहे आणि या विस्तारीकरणामध्ये काय काय सुधारणा होणार आहेत हे सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहायचं आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं स्मारकसुद्धा उभा करण्यासाठी 2 कोटी 68 लाख 80 लाख अशा पद्धतीनं बोललं जाते, पण हे शुल्कसुद्धा माफ केलं गेलं आहे. अशाही पद्धतीचा ठराव 24 डिसेंबर 2025ला झाला आहे आणि हा विस्तारीकरणाचा ठराव 30 डिसेंबर 2025ला झाला आहे. तर आपण शहरामध्ये राणादादांनी नगरपालिकेमध्ये जे पदभार स्वीकारला अध्यक्षपदाचा, त्या दिवशी सांगितले की ते 100 दिवसामध्ये आम्ही जी काही कामं केलेली आहेत ते मतदार मायबाप जनतेच्या पुढं 100 दिवसामध्ये आम्ही कामाचा आढावा ठेवणार आहे आणि केलेल्या कामाचं हे दप्तर जनतेच्या पुढं आम्ही ठेवणार आहेत, असं दादानी आव्हान केलेलं आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये धाराशिव जिल्ह्यामधला विकास मीच करू शकतोय असं दादानी बऱ्याचशा बाईटमध्ये सांगितलं आहे आणि मी ते करणार. पण हे करीत असताना जनतेचा मला पाठिंबा असावा. माझा वेळ वाया घालवू नका पत्रकार बांधवानो, आणि विरोधकावर मला बोलायला वेळ नाही आणि तुमचासुद्धा वेळ घालवू नका असं त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये राणा जगदीशसिंह पाटील धाराशिव जिल्ह्याचा विकास कसा करणार ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. आपल्या कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. असेच वेगवेगळे व्हिडिओ पहा. धन्यवाद. मी प्रभाकर लोंढे. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.